नमस्कार मित्रांनो, भावेश टेक या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की रेशन कार्डमध्ये नवीन नावं कसे ॲड करायचे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचे आहे. प्ले स्टोअरवर सर्च करायचे आहे मेरा रेशन. असे सर्च केल्यानंतर मेरा रेशन 2.0 हे ॲप्लिकेशन तुम्हाला दिसेल, ते तुम्हाला इन्स्टॉल करायचे आहे. मी इन्स्टॉल केले, मी ओपन करतो. आता मित्रांनो, तुम्हाला येथे रेशन कार्डमधल्या कोणत्याही सदस्याचा आधार क्रमांक टाकून लॉग इन करायचे आहे. ज्या आधार क्रमांकाला मोबाईल नंबर एंटर आहे तोच टाका, कारण की आपल्याला OTPद्वारे लॉग इन करावं लागणार आहे. मी टाकतो मित्रांनो. आता मित्रांनो, तुम्ही OTP enter केल्यानंतर तुमच्यासमोर असा पॉपअप येईल, क्रिएट MPIN. येथे तुम्ही स्किप किंवा क्रिएट नाव पण करू शकता. मी स्किप करतो. लोकेशन तुम्ही देऊ पण शकता किंवा नाही दिले तरी चालेल. मी नो thanks म्हणतो. आता मित्रांनो, तुम्हाला इथं तुमचे रेशन कार्डचे पूर्ण डिटेल दाखवलं जाईल. यात तुम्हाला पहिल्या पर्यायावर म्हणजेच मॅनेज फॅमिली डिटेल्स या पर्यायावर क्लिक करायचे आहे. लोड घेत आहे मित्रांनो थोडा. आता मित्रांनो, तुम्हाला इथे तुमचे रेशन कार्डमधील सर्व सदस्यांची डिटेल दाखवली जाईल. तुम्हाला मित्रांनो, इथे कोपऱ्यात ॲड न्यू मेंबर नावाचा पर्याय दिसत असेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. मी करतो. आता मित्रांनो, इथे तुम्हाला पर्सनल डिटेल पूर्ण भरायचे आहे आणि येथे तुम्हाला 9 टप्प्यात माहिती भरून सेव्ह करायचे आहे. तुम्हाला एक रेफरन्स नंबर मिळेल. मित्रांनो, व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही अडचण आली असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, तेथे तुम्हाला नक्कीच मी रिप्लाय करेल. आणि तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहिजे असेल कोणत्याही विषयावर तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. जय महाराष्ट्र.